उन्हाळा सुरू झाला की मला माझ्या लहानपणीच्या उन्हाळ्याची आठवण येते. मी गावाला जायचे त्यावेळेला गारीगारवाला किंवा कुल्फीवाला दुपारी यायचा आणि त्याच्या ते गाडीची घंटा ऐकली की सगळेजण आपापले पैसे गोळा करून किंवा एकत्र पैसे गोळा करून गारीगार किंवा कुल्फी खायचो. आज आपण पाहणार आहोत गाडीवरती भेटते अगदी तशी मटका कुल्फी किंवा ठेलीवाल्याजवळची मटका कुल्फी. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि बनते तर घरातल्या अगदी मोजक्याच सामानापासून आणि ही कुल्फी खाऊन तुम्हाला नक्कीच तुमच्या बालपणीचे कुल्फीची आठवण येईल. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करू. इथे मी मटका कुल्फी बनवण्यासाठी एक लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, म्हणजे मी इथे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आणि म्हशीचं जर दूध उपलब्ध नसेल तर आपण गाईचं घेतलं तरी चालतं, पण म्हशीच्या दुधाची चव ही छान लागते. तर आपल्याला इथे दूध चांगलं उकळत ठेवायचं आहे आणि जी बाजूची साय आहे ती पुन्हा मोडून या दुधामध्ये घालायची आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला शुगर कॅरेमल करून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये आपण एका साईडला एक भांडं तापत ठेवूया आणि त्याच्यामध्ये मी इथे अर्धा कप साखर घातलेली आहे. साखर जोपर्यंत स्वतःहून वितळत नाही तोपर्यंत आपण ती अजिबात हलवायची नाही. इथे आपण पाहू शकता साखर इथे वितळायला सुरुवात झालेली आहे आणि आपण इथे चमच्याच्या साहाय्याने चांगली ती हलवून घेऊयात. आता शुगर कॅरेमल हे का घालायचं, कारण की यामुळे कुल्फीला चांगला तांबूस रंग येतो म्हणून. आपण तशी साखर डायरेक्टही घालू शकतो असतो, पण असं केल्यामुळे कुल्फी चवीलाही छान लागते आणि कलरही छान येतो. आपण पाहू शकता इथे आपली साखर बऱ्यापैकी वितळलेली आहे आणि साखरेचा रंगही छान आलेला आहे, चांगला तांबूस रंग आलेला आहे. आता कुल्फी आणखीन रवाळ होण्यासाठी मी या शुगर कॅरेमलमध्ये थोडंसं पाणी घालते, म्हणजे मी फक्त दोन ते तीन चमचे पाणी घालते आणि पुन्हा चांगलं हे वितळून घेते. आपण पाहू शकता एका साईडला आपल्या इथे दूधही तापत आहे. तर आता या दुधामध्ये आपल्याला जे आपण साखर वितळून घेतलेली आहे ती घालायची आहे, पण घालताना हातावरती येणार नाही याची काळजी घ्यायची. एका हाताने हे शुगर कॅरेमल आपल्याला घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला दूध चांगलं ढवळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होईल की दूधही उतू जाणार नाही. आपण पाहू शकता की आपण इथे जी वितळलेली साखर होती ती घातल्यामुळे दुधाला चांगला तांबूस रंग आलेला आहे, जसा आपल्या कुल्फीला असतो तसा. आपल्याला हे दूध चांगलं बऱ्यापैकी आटवून घ्यायचं आहे. दूध चांगलं आपलं ढवळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालूयात दोन चमचे मिल्क पावडर, पण त्यामध्ये आपण थोडंसं दूध घालूया मिल्क पावडरमध्ये आणि चांगली त्याची पेस्ट बनवून घेऊया. मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं की आपली कुल्फी सॉफ्ट होण्यास अधिक मदत होते. आता ही मिल्क पावडरची चांगली आपण दूध घालून पेस्ट बनवून घेऊया आणि आपल्याला आपण जे दूध उकळवत ठेवलेलं आहे कुल्फीचं त्यामध्ये घालायचे आहे. पण पाहू शकता इथे दुधालाही चांगला क्रीमी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण एका हाताने मिल्क पावडर घालूया आणि दुसऱ्या हाताने दूध चांगलं ढवळून घेऊया. पाहू शकता आपण. आणि ही जी मिल्क पावडर आहे ती बाजारामध्ये सहज उपलब्ध होते.
जवळपास ही दहा ग्रॅम मिल्क पावडर आहे एक लिटर दूध असल्यामुळे. आता आपण इथे पाहू शकता की दूधही चांगलं आटलेलं आहे, तरी अजून आपलं दूध बऱ्यापैकी आटवायचं बाकी आहे. तर अजून आपण त गॅस चालूच ठेवूया. तर यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूटची पावडर घालू शकता. ड्रायफ्रूटची पावडर घातल्यामुळे काय होतं की कुल्फी थोडीशी पौष्टिक बनते आणि त्याचबरोबर कुल्फीची चवही खूप छान लागते. बऱ्याचदा काय होतं की आपण हॉटेलमध्ये जातो तेव्हा छोट्याशा मटक्यात जी कुल्फी असते ती कुल्फी सेम ड्रायफ्रूट घातल्यामुळे ही कुल्फी सेम तशीच त्या कुल्फीसारखी लागेल आणि ती कुल्फी लहान मुलांनाही खूप आवडते. आता आपण इथे ड्रायफ्रूटची पावडर घालून दूध चांगलं ढवळून घेऊया. आता आपली दूधही चांगलं उकळत आहे, तरी अजून आपल्याला दूध थोडंसं बऱ्यापैकी आटवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत फक्त अर्धा चमचा वेलची पावडर. वेलची पावडर घातल्यामुळे काय होतं, सुवासही चांगला येतो आणि त्याचबरोबर चवही चांगली लागते. जे बाजूला जे चिकटलेली साय आहे ते आपण या दुधामध्ये पुन्हा मोडून घालूयात. अशा पद्धतीने जी बाजूला साय चिकटलेली आहे ती पळीच्या साहाय्याने आपण काढून या दुधामध्ये पुन्हा घालूयात. जवळपास इथे पंचवीस एक मिनिटं झालेले आहे. आपलं दूधही चांगलं आटलेलं आहे. दूध तापत ठेवल्यापासून इथे जवळपास पंचवीस एक मिनिटं झालेले आहेत. दूधही आपल्या इथे बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जी बाजूला जी साय लागलेली आहे ती आपल्याला सारखं त्या दुधामध्ये मोडून घालायची आहे. आपण पाहू शकता दूधही चांगलं आपल्या इथे घट्ट झालेलं आहे. तरी अजून दोन ते तीन मिनिटं मी उकळवून घेते आणि मग मी गॅस बंद करणार आहे. आपण पाहू शकता की इथे आपलं जवळपास अर्ध दूध झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे दूध आपलं थंड झालेले आहे. आपण पाहू शकता बऱ्यापैकी रंगही खूप छान आलेला आहे, मस्त एकदम क्रीम कलर आलेला आहे. आता आपण मी ग्लास घेतलेले आहेत, आपण हवं तर काचेचे ग्लासही घेऊ शकता. मी इथे जे कागदाचे ग्लास असतात ते घेतलेले आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून हे मिश्रण घालूयात. जास्त भरायचं नाहीये, म्हणजे ते बाहेरही येऊ शकतं. आपण पाहू शकता इथे मिश्रण भरून झालेलं आहे आणि याच्यावरती मी ॲल्युमिनियमचा पेपर लावत आहे. पेपर लावला की असा पेपर लावल्याने काय होतं की आपल्या कुल्फीवरती बर्फ जमा होत नाही. आपण ह्याच्यावरती झाकण ठेवलं तरी चालेल, एखादं स्टीलचं किंवा प्लास्टिकच्या डब्याचं झाकण ठेवलं तरी चालेल. आता हे आपल्याला मी ते शक्यतो रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता आपण पाहू शकता इथे दुसऱ्या दिवशी मी एक कुल्फी बाहेर काढलेली आहे. माझ्या मुलांनी रात्रीच एक ग्लास खाऊन घेतला असल्यामुळे काल तुम्हाला चार दिसत असतील, आज तीनच दिसत आहेत. आपण पाहू शकता इथे तीन ग्लासच शिल्लक राहिलेला आहे. रात्रीच त्यांनी मी झोपल्यानंतर एक ग्लास खाऊन घेतलेला आहे.
आता हे आपल्याला आहे, आता हे आपण पाहू शकता सुरीच्या साहाय्याने आपण ह्याचे चार भाग करून घ्या. सुरी किती सहज जाते, म्हणजे याचा अर्थ आपली कुल्फी खूप सॉफ्ट झालेली आहे. मस्त. आता यामध्ये मी माझ्याकडे कुल्फीच्या काड्या होत्या त्या मी चारी बाजूला घालून घेते. आपण पाहू शकता, किंवा इथे आपण आईस्क्रीम स्टिक लावलं तरी चालते, जे आपल्याकडे उपलब्ध असेल ते. आता हे चारही स्टिक आपल्या लावून झालेले आहे आणि हे जे ग्लास आहे ते थोडंसं दोन्ही हातामध्ये घेऊन आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे. आपला कुल्फीवाला करतो ना सेम अगदी तसंच. अशा पद्धतीने चारही काड्या पकडून मी ती ही कुल्फी बाहेर काढते. मस्त. आपण पाहू शकता किती रवाळ टेक्स्चर आलेला आहे आणि परफेक्ट अशी आपली इथे कुल्फी तयार झालेली आहे. तर आता हे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आपण मगाशी तिला खुणा करून घेतलेल्या होत्या. असं आपण हिच्या वड्या पाडूनही खाऊ शकता. इथे मी सुरीच्या साहाय्याने हे पहा सहज कापली जाते, याचा अर्थ कुल्फी ही खूप सॉफ्ट झालेली आहे. आणि इथे कुठेही म्हणजे बर्फ आपण जेव्हा काढलं तेव्हा कुठेही बर्फ जमा झालेला आपल्याला दिसला नाही, कारण की आपण तो ॲल्युमिनियमचा पेपर लावल्यामुळे. आपण किंवा प्लास्टिकचा पेपर वरून लावला तरी चालेल. हे बघा एकदम परफेक्ट अशी आपली कुल्फी तयार झालेली आहे. दुसरा ग्लासही आपण तशाच पद्धतीने कट करून घेऊयात. इथे मी दाखवते तुम्हाला. सुरीच्या साहाय्याने आपण त्याचे चार भाग करून घेऊयात, मार्किंग करून घेऊयात आणि त्याचे चार भाग करून घेऊयात. हे बघा मस्त आपली इथे मटका कुल्फी तयार झालेली आहे. आता ही थोडीशी सजवण्यासाठी मी याच्यावरती थोडेसे पिस्त्याचे काप घालणार आहे किंवा पिस्त्याचा चुरा जरी म्हटलं तरी चालेल, घालणार आहे. मस्त. आणि मी तर तुम्हाला सांगते की उन्हाळा सुरू आहे आणि तुम्ही बाहेरून आईस्क्रीम विकत आणण्यापेक्षा घरी अशी मटका कुल्फी बनवा. घरातले सगळे अगदी आवडीने खातील आणि घरातली असल्यामुळे ती हायजीन आणि आपण ड्रायफ्रुट्स वगैरे वापरल्यामुळे ती चांगली पौष्टिकही आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.